प्रेमाच्या रानात नाचतो मोर, प्रेमाच्या रानात नाचतो मोर, बायकोशी लग्न केलं नशीब माझं थोर. टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, बायको माझी राणी मी तिचा राजा. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, बायकोचं नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, बायकोच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण बघता बघता बायकोच्या प्रेमात पडली माझी विकेट. उगवला सूर्य मावळला रजनी, उगवला सूर्य मावळला रजनी, बायकोचे नाव सदैव माझ्या मनी. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, बायको माझ्या प्रीतीची. गाडीत गाडी डेक्कन क्वीन, गाडीत गाडी डेक्कन क्वीन, बायको आहे माझी ब्युटी क्वीन. हो नाही म्हणता म्हणता, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळाले एकदाचे, बायकोमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. सीतेने केला पण रामालाच वरीन, सीतेने केलाच पण रामालाच वरीन, बायकोच्या साथीने आदर्श संसार करीन. अस्सल सोने चोवीस कॅरेट, अस्सल सोने चोवीस कॅरेट, बायको अन माझे झाले आज अरेंज मॅरेज. काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात ओठातून, बायकोचं नाव मात्र येतं हृदयातून. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, बायकोची आणि माझी लाखात एक जोडी. एक होती चिऊ एक होती काऊ, एक होती चिऊ एक होती काऊ, बायकोचं नाव घेते डोकं नका खाऊ. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, बायकोचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. श्रावण महिन्यात असतात खूप सण, श्रावण महिन्यात असतात खूप सण, बायकोचे नाव सुखात ठेवीन हा माझा सण. जाईच्या वेणीला चांदीची तार, जाईच्या वेणीला चांदीची तार, माझी बायको म्हणजे लाखात सुंदर नार. आकाशाच्या पोटात चंद्र सूर्य तारांगणे, आकाशाच्या पोटात चंद्र सूर्य तारांगणे, बायकोचं नाव घेतो तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
कृष्णाला बघून राधा हसली, कृष्णाला बघून राधा हसली, बायकोच्या माझ्या हृदयात बसली. एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, बायकोमुळे वाढलाय आनंद सारा. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, बायकोच्या जीवनात मला आहे गोडी. पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले, बायकोचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. छोटीशी तुळस घराच्या दारी, छोटीशी तुळस घराच्या दारी, तुमची बायको ही आता माझी जबा तुमची मुलगी ही आता माझी जबाबदारी. ती सोबत असली की खराब मूड होतो बरा, ती सोबत असली की खराब मूड होतो बरा, बायकोमुळे कळला जगण्याचा आनंद खरा. गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोल्या गो गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, बायकोच्या गोड हास्याचा मला लागला लळा. मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, बायको तू फक्त गोड हास. तुरीच्या डाळीला जिऱ्याची फोडणी, तुरीच्या डाळीला जिऱ्याची फोडणी, बघता क्षणी प्रेमात पडलो बायकोची लाल ओढणी. समुद्राचे पाणी लागते खूप खारे, समुद्राचे पाणी लागते खूप खारे, बायकोसाठी तोडून आणेन मी चंद्र तारे. श्रावण महिन्यात दिसते इंद्रधनुष्याची रंगत न्यारी, श्रावण महिन्यात दिसते इंद्रधनुष्याची रंगत न्यारी, बायकोच्या साथीसाठी केली लग्नाची तयारी. वेरूळची शिल्पे आहेत अप्रतिम सुंदर, वेरूळची शिल्पे आहेत अप्रतिम सुंदर, बायको आहे माझी सर्वात सुंदर. राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ, राधेशिवाय कृष्णाला नाही अर्थ, बायकोशिवाय माझं सगळं जीवन व्यर्थ. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, बायकोचं नाव घेत पुढचं नाही पाठ.